श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सात जानेवारी. आजचे बोधवचन. नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने namsmaran सोडण्याचे कारण नाही. तिने नाम घेतला तर धर्म सोडला असे न होता उलट संसार सुखाचा होईल. श्रीराम. विवाह सोहळा एक मंगलक्षण, दोन जीवांचं मिलन, लक्ष्मी नारायणाचा जोडा एक पवित्र संस्कार, कौटुंबिक जीवनाचा पाया. एक विचाराने चालले तर दोन अपूर्ण जीवांना पूर्णत्व येईल. म्हणून अग्निसाक्ष एक मंत्राचा उच्चार, नुसता उच्चार नाही, त्यांचा स्वीकार करण्याचा विश्वास. धर्मेच अर्थेच कामेच नातिचरामी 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 असा त्रिवार उच्चार. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ. त्यातील तीन पुरुषार्थ साधले तर मोक्ष हा चौथा पुरुषार्थ फलस्वरूप आहे, तो स्वतंत्र आहे. पहिले तीन पुरुषार्थ प्रपंचात एकमेकांच्या साहाय्याने पूर्णत्वास जातात, एकेकट्याने नाही. धर्माचा पाया असेल तर अर्थ आणि काम हे दोन्ही आपोआप यशस्वी होतील. प्रपंचात अर्थ हवाच, अर्थार्जन सन्मार्गाने हवे. सर्वारंभाः तंडुलाः प्रस्थमूलाः. अर्थार्जनाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. दोघांनीही एक विचाराने हा पुरुषार्थ धर्माचे अधिष्ठान ठेवून साधावा. अर्थार्जन साधले तर काम हा तिसरा पुरुषार्थही साधेल, त्यामध्येही धर्माचे अधिष्ठान हवेच. धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ.
अशी ग्वाही भगवंताने गीतेत दिलीच आहे. परंतु प्रपंचात या तीन पुरुषार्थापैकी अर्थ आणि काम यांच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं. सर्व प्रयत्न त्यांच्या प्राप्तीसाठीच आजन्म केले जातात. धर्माला डावलूनही मिळेल त्या मार्गाने अर्थ आणि काम यांची प्राप्ती केली जाते. हे योग्य नाही. समर्थ म्हणतात, प्रपंच सुखे करावा परंतु परमार्थही वाढवावा, परमार्थ अवघाच बुडवावा हे विहित नव्हे. तीनही पुरुषार्थ एकमेकांच्या मदतीनेच करावेत. त्यात काम हा पुरुषार्थ एकट्याचा नव्हेच. धर्म आणि अर्थ हे पुरुषार्थ हे एकट्यानेही साध्य होतात. अर्थप्राप्ती पुरुष करतो, परंतु अर्थार्जन पुरेसे नसेल तर स्त्रीही उद्योग व्यवसाय नोकरी करून आर्थिक हातभार लावू शकते. त्याप्रमाणे पुरुष नास्तिक असेल तर स्त्रीने नास्तिक असण्याचं कारण नाही. दोघेही नास्तिक असले तर धर्म हा पुरुषार्थ प्रपंचात राहणारच नाही. नातिचरामी या विवाहप्रसंगी त्रिवार दिलेल्या आश्वासनाचं पालन कसं होणार? प्रपंचासाठी अर्थार्जन स्त्री करते, तसं धर्म हा पुरुषार्थ साधण्यासाठी नवऱ्याला आवडत नसले तरी बायकोने namsmaran सोडण्याचे कारण नाही. तिने नाम घेतले तर धर्म सोडला असे न होता उलट संसार सुखाचा होईल. आणि कुणी सांगावे वाण नाही पण गुण लागला या न्यायाने बायकोबरोबर नवराही namsmaran करू लागेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.